महसूल सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात 18 कर्मचाऱ्यांना उच्च रक्तदाब, 19 कर्मचाऱ्यांना दृष्टीदोष तर एका कर्मचाऱ्याला मोतीबिंदूचं निदान झालं.
महसूल सप्ताहानिमित्त विभागातील कर्मचाऱ्यांसाठी घेतलेल्या आरोग्य शिबिरात 18 कर्मचाऱ्यांना उच्च रक्तदाब तर 19 जणांना दृष्टीदोष तसंच एका कर्मचाऱ्याला मोतीबिंदूचं निदान झालं. काम करताना येणाऱ्या तणावामुळं कर्मचाऱ्यांना विविध आजार अंगी चिकटल्याची शक्यता अधिक आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टरांनी व्यक्त केली. महसूल प्रशासनाकडून 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह राबवण्यात येत आहे. शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी सप्ताहाला सुरुवात झाली. सकाळी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. यामध्ये 401 कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यातील 69 जणांना विविध आजार निदान झाले. तसंच यावेळी 42 जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सप्ताहाचा शुभारंभ शिवछत्रपती रंगभवन इथं झाला. प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी निवडणूक गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे, उपविभागीय प्रांताधिकारी सचिन इथापे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, अकलूज प्रांताधिकारी विजया पांगारकर, कुर्डुवाडी प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार निलेश पाटील, संजय भोसले, मदन जाधव, श्रीकांत पाटील, शिल्पा पाटील, शिल्पा ओसवाल आदींची उपस्थिती होती. महसूल विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 56 अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या 10वी आणि 12वीच्या गुणवंत पाल्यांचा देखील गौरव करण्यात आला. उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी प्रस्तावना तर अमित माळी यांनी आभार मानले.